नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे की जस्ट आता आपण टाकलेल्या व्हिडिओला एक खूप महत्त्वाची कमेंट्स आली की ती कमेंट्स काय होती की बाबा गावरान कोंबडीखाली किती अंडे ठेवावीत. म्हणजे आपल्याला गावरान कोंबडीपासून पिल्ले जेव्हा उपलब्ध करायचे आहेत किंवा बॅचेस निर्माण करायचे आहेत त्यावेळेस एक महत्त्वाचा मुद्दा इथे प्रकर्षाने जाणवतो की नेमकं गावरान कोंबडीखाली अंड्यांची संख्या किती ठेवावीत की ज्यामुळं जास्तीत जास्त पिल्ले आपल्याला मिळतील व ह्या मिळालेले पिल्ले तंदुरुस्त असतील. तर हा मुद्दा आजचा आहे की आपल्याला गावरान कोंबडीखाली अंडी उबवण्यासाठी एकूण किती अंडी ठेवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो बघा, एक गोष्ट गावरान कोंबडीमध्ये बघणं महत्त्वाचं आहे. त्या अगोदर आपण हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ मनापासून आवडला तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन घंटा प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला काय होईल, आपले जुने व येणारे व्हिडिओ हे सहजतेने मिळतील. कारण आपला प्रत्येक व्हिडिओ हा गावरान कोंबडीबद्दल जवळपास सर्व माहिती व सूक्ष्म व बारकाईचा अनुभव देणारे आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, आता पाहूयात आपण की गावरान कोंबडी खाली जेव्हा आपण गावरान कोंबडी बसवतो त्यावेळेस किती अंडे ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, साधारणतः एक कोंबडी जेव्हा एका पिल्ल्याची निर्मिती करते तिला 21 दिवसाचा कालावधी घेत असते. परंतु प्रत्येक गावरान कोंबडी ही अंडे घोळत नसती व प्रत्येक गावरान कोंबडी खाली अंड्याची संख्या सारखी ठेवणे हे देखील तितकेसे संयुक्तिक नाही आहे. मग संख्या काय करायला पाहिजे, कमी अथवा थोडी जास्त असायला पाहिजे. गावरान कोंबडीमध्ये आपण काय करूयात, काही विभागणी करूयात ज्यामुळे तुम्हाला गावरान कोंबडीखाली नेमकी किती संख्या ठेवणे महत्त्वाचे ते लगेच कळून जाईल. या ठिकाणी आता मित्रांनो बघूयात, ज्यावेळेस एखादी कोंबडी एका पिल्लाला जन्म देत असते तिथपासून जवळपास 6 ते 6.5 महिन्याच्या कालावधीनंतर म्हणजे जवळपास 180 ते 200 दिवसाच्या आसपास ती काय करत असते, कोंबडी पठडीचं रूपांतर, पिल्ल्याचं रूपांतर एका पठडीत म्हणजे नवख्या कोंबडीमध्ये होत असते. हे नवख्या कोंबडीमध्ये ज्यावेळेस रूपांतर होत असते तेव्हा तिचे अंडे देण्याची सुरुवात होत असते. परंतु हे अंडे देण्याची सुरुवात होत असताना त्यावेळेस काय होत असते मित्रांनो, ती अंडे देत असते, ती अंड्याची साईज छोटी असते व ती कोंबडी नेमकीच अंडे देत असल्या कारणानं आपल्याला हे समजत नाही की ती जी कोंबडी आहे ती कोंबडी अंड्यासाठी योग्य आहे अथवा नाही. त्यावेळेस आपण काय करायला आहे मित्रांनो की तिचा पहिला फेज, बॅच नंबर 1 पहिला फेज तिचा जाऊ द्यायचा की अंडे एकदा दोनदा तिला जाऊन खूड होऊ द्यायचं. त्यानंतर आपल्याला हे तपासणे गरजेचे आहे की तिचा घेर किती आहे. तिचा घेर ज्यावेळेस आपण बघतो त्याच्यानंतरच आपल्याला ही संख्या ठरवता येईल की या कोंबडीखाली आपण किती अंडे ठेवावेत. सहसा मित्रांनो अंडे ठेवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती व वेगवेगळे सीझन आहेत. ज्यावेळेस तुम्ही उन्हाळा आणि पावसाळ्यात अंडे ठेवतात त्यावेळेसची संख्या ही हिवाळ्यात ठेवणाऱ्या अंड्यापेक्षा कमी असते, कारण त्या ठिकाणी आजूबाजूला असलेल्या तापमानाचाही तितकासा फरक पडत असतो. त्यानुसार मित्रांनो आता हिवाळा येत आहे. हिवाळा येत असताना आपल्याला काय करावे लागेल की जी अंडे आपण जनरली ठेवत असतो, कोणते माझे मित्र 16 ते 18 अंडे ठेवत असतील, परंतु ज्यांना जवळपास 8 ते 9 महिने झालेल्या कोंबडी खाली जर अंडे ठेवायचे असतील तर त्यांनी जवळपास 16 ते 18 याच्यावरही अंडे ठेवू नयेत.
पुन्हा बघा मित्रांनो, जवळपास 8 ते 9 महिने पूर्ण केलेल्या कोंबडीखाली फक्त 16 ते 18 अंडे काय करायची पाहिजे, ठेवायला पाहिजेत व त्यानंतर आपण तिचा कालावधी टिपून ठेवायला पाहिजे व त्यानंतर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की या कोंबडीनं 18 पैकी जवळपास किती पिल्ले काढली. जर त्या कोंबडीनं 18 पैकी त्या ठिकाणाहून जवळपास 70% म्हणजे जवळपास 12 किंवा 13 पिल्ले काढली तरच त्या कोंबडीला त्यानंतर अंडे उबवण्यासाठी आपण योग्य मानायचं व तिच्यावर आपण एक वेगळ्या प्रकारची खून करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला पुढे अंडे देण्यासाठी तिचा उपयोग होईल. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस तीच कोंबडी जवळपास वर्ष ते 1.5 वर्ष म्हणजे जवळपास 11 महिन्यापासून ते जवळपास 17 ते 18 महिन्यापर्यंतचा कालावधी ओलांडते, म्हणजे त्यावेळेस आपण काय करायला हवं, हेच 18 अंड्याचे 21 अंड्यावर संख्या न्यायला हवी. 18 ते 22च्या दरम्यान तुम्ही सहजतेने अंडे तिच्या खाली उबवण्यासाठी ठेवू शकता. आता ही अंडे तुम्ही तिच्या खाली ठेवल्यामुळं काय होत असते की तिचा एकतर तिची साईज वाढल्यामुळं कोणतीही जनरल गावरान कोंबडी जवळपास 12 ते 18 महिने स्वतःचा घेर हा अत्यंत वाढवून घेत असते. याचा अर्थ त्याच्यानंतर तिचा घेर वाढत नसतो व तिची हायेस्ट स्थिती त्याच ठिकाणी असते. म्हणजे 12 ते 18 महिन्यात आपण जे अंडे ठेवतो त्याच्यानंतर व त्याच्यापेक्षा जास्त अंडे आपण त्या कोंबडीखाली ठेवू शकत नाहीत. म्हणून आपण 18 ते 22 अंडे त्यावेळेस ठेवायला हवीत. म्हणजे हे झालं मित्रांनो उदाहरण. आता सीझन वाईज बघा अंड्यामध्ये कसा डिफरन्स पडतो. आता तुम्हाला वाटत असेल की सर 2-2.5 वर्षानंतर मग किती अंडे ठेवायला हवेत. एक लक्षात घ्या मित्रांनो, ज्या आपल्या कोंबडीने जवळपास 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी कंप्लीट केला अशा कोंबडीखाली अंडे ठेवणं बंद करायचं, कारण त्या कोंबडीची कॅपॅसिटी त्या ठिकाणी संपलेली असते व एक कोंबडी जवळपास 8 महिन्यापासून अंडे घोळायला सुरू केली तर ती आपल्या आयुष्यामध्ये जवळपास जास्तीत जास्त हे 27 ते 28 महिन्यापर्यंतच अंडे घोळत असते. जसं जसं तिचं वय वाढत जाईल 2 वर्षाच्या नंतर तिचे अंडे घोळण्याची गती व त्यातून पिल्ले काढण्याची शक्ती कमी होत जाते व त्यापासून निघणारे पिल्ले कमी निघत असतात. यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की ज्या कोंबडीनं आपले जास्त अंडे उबवले तिच्याच जी पिल्ल्याची पैदास आहे त्यालाच आपण काय करायचं, पुन्हा अंडे उबवण्यासाठी तिच्याच पिल्ल्याची निवड करायची व तिची आपण काय करायचं जतन करून त्यापासूनच आपण नवीन पिढी निर्माण करायची. आता सीझनचं बघूयात मित्रांनो. आता सीझन महत्त्वाचे आपल्या इकडे उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा हे तीन आहेत. यामध्ये हिवाळ्याच्या सीझनमध्ये मित्रांनो तुम्ही जास्त अंडे ठेवू शकतात, म्हणजे जवळपास 21 ते 22 व 23 अंडे ठेवू शकतात. पण माझं मत आहे की 22च्या वरी अंडे किंवा जास्तीत जास्त 21च्या वरी अंडे ठेवायला नकोत, कारण कितीही घोळते याचा अर्थ आपण जास्त अंडे ठेवले होते आपण पिल्ल्याची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करत गेलो तर त्यापासून निघणारे जे इतर पिल्ले ते कमकुवत निघतात. बघा मित्रांनो, 18 अंडे ठेवल्यानंतर कोंबडी जेव्हा 18 अंड्याला घोळती व तीच कोंबडी समजा 22 अंड्याला घोळत असेल तर या ठिकाणी 22 अंडे घोळून 22 पिल्ले निघाली अथवा 18 अंडे घोळून 18 पिल्ले निघाली तर 18 निघणारी पिल्ले मात्र स्ट्रॉंग निघत असतात. त्यामुळे निस्ती खाली तिच्या संख्या वाढून आपल्याला क्वालिटी असलेली पिल्ल्यांची पैदास करणं शक्य होणार नाही. त्यामुळे नुसते अंडे ठेवून पिल्ले उत्पादन घेण्यापेक्षा अंडे 18 ते 21च्या दरम्यानच ठेवा, पण त्यापासून स्ट्रॉंग अशी बॅचेस निर्माण करा.
ही संख्या आता जवळपास आपण काय करायचं, उन्हाळा आणि पावसाळा सुरू झाला की ही संख्या काय करायची आपण कमी करायची. म्हणजे जवळपास आपण 21 अंडे जर हिवाळ्यात ठेवत असू तर ती संख्या आपण जवळपास 16 ते 18 पर्यंत कमी करायची. कारण उन्हाळ्यात ज्यावेळेस कोंबडी अंडे उबवत असते त्यावेळेस आजूबाजूच्या परिसरात असलेली उष्णता व स्वतः घोळत असलेली उष्णता यामुळं ती कोंबडी त्या प्रमाणात अंडे घोळत नाही व त्यापासून मिळणारा रिझल्ट तितकासा चांगला मिळत नाही. आणि त्याबरोबरच एक महत्त्वाची गोष्ट आहे की मग आता ही अंडे कोंबडी घोळणार का नाही घोळणार, का कोंबडे अंडे घोळणारी कशी ओळखावं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं एक महत्त्वाचं सोल्युशन आहे मित्रांनो. एक साधी टेक्निक तुम्हाला मी आज सांगतो. जर एखादी कोंबडी अंड्यावर बसवल्यानंतर तिनं जर त्या अंड्यावर विष्ठा केली अथवा त्या अंड्याला चोच मारली तर ती कोंबडी कधीही तुम्हाला व्यवस्थित अंडे घोळून देणार नाही. यामुळं विष्ठा केलेल्या कोंबडीला इथून पुढे कृपया अंड्यावर बसवायचं नाही. आणि आपल्या जवळपास असलेल्या कोंबड्या ज्या असतात त्यातील सर्व कोंबड्या अंडे घोळणाऱ्या नसतात, का त्यातील अर्ध्या कोंबड्या जवळपास स्पेशली अंडे उत्पादनासाठी असतात, तर काही कोंबड्यामध्ये जेनेटिक असतो की त्या कोंबड्या स्पेशली अंडे घोळण्यासाठी असतात व या दोन्ही कॅटेगरीत नसणाऱ्या कोंबड्या चिकनसाठी यूज करू शकतात किंवा त्यांची लगेच विक्री करून टाकायची. तर मित्रांनो, हा मुद्दा आज तुम्हाला समजलाच असेल की अंडे नेमके कोंबडी खाली किती ठेवावे. तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो शॉर्टमध्ये मित्रांनो, कोंबडी खाली जास्तीत जास्त 21च्या वरी कधीही अंडे ठेवू नयेत व कमीत कमी जवळपास 14 पासून ते 21 पर्यंतच अंडे ठेवावेत. याच्यामध्ये हिवाळ्यात तुम्ही अंड्याची संख्या 21 पर्यंत न्यायची व जसा उन्हाळा आणि पावसाळा स्टार्ट होईल ही संख्या कमी करत जवळपास 14 ते 16 पर्यंत आणायची. ह्या दोन गोष्टी मित्रांनो लक्षात घ्या. जर या गोष्टीचा अवलंब केला मित्रांनो तर तुमची कोणतीही गावरान कोंबडी ही जास्त पिल्ले काढील व त्याचबरोबर त्यापासून मिळणारं उत्पादन क्वालिटीचं व क्वांटिटीचं असेल त्यापासून तुम्हाला नफाच होईल. त्यामुळं अंडे जास्त उबवणाऱ्या कोंबडीला मित्रांनो खून करा व खून अशा पद्धतीने करा की त्यामुळे तुम्हाला लगेच चेक करता येईल की हीच अंडे आपली जास्त उबवणारी कोंबडी आहे. मित्रांनो, मी आशा करतो की हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तरी देखील मित्रांनो, आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही जाऊन त्या लिंकवर गेल्यानंतर स्वतःहून तुम्ही त्या ग्रुपवर ॲड होऊ शकता. त्यामुळं काय, तुम्हाला गावरान कोंबडीविषयक सर्व माहिती तर मिळेलच, त्याबरोबर तिथं तुम्हाला खरेदी विक्रीसाठी व इतर आपापसात बोलून सुद्धा बऱ्याच समस्या सोडवता देखील येतील. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहितला मित्रांनो, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.